हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला वाटलं सहज आपले समवयस्कांशी बोलावं. आपलं आयुष्य, आपलं जगणं सुखी ठेवणं हे आपले स्वतःचे हातात आहे. लोकाला दोष देऊ नका. हल्ली कितीतरी गोष्टी आजूबाजूला बघतो आपण किंवा वाचतो, आपल्या लक्षात येते, हो काहीतरी प्रॉब्लेम आहे. आज हे सिनियर सिटीजन्स म्हणतो आपण, पण ते पूर्वीचे सारखे सुखी समाधानी नाहीत. सर्वजण म्हणत नाही मी, काही लोकांचा प्रॉब्लेम आहे आणि हा प्रॉब्लेम वाढत चाललेला आहे आणि हा वाढत जाणार आहे. का म्हणजे हळूहळू आपला देश आता यंग देश आहे, म्हणजे आता आपल्याकडे यंग लोकांची, युवा जनतेची संख्या जास्त आहे, पण हळूहळू हे सगळे सिनियर सिटीजन्स होणार आणि नंतर त्यांची संख्या वाढत जाणार आहे. मग असं दुःखी असलं, निराश होऊन चालेल का? नाही चालणार. मग आपण काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल थोडंसं मला बोलायचं आहे. आता पूर्वी सांगितलेल्या गोष्टी मी परत परत रिपीट करणार नाही, अगदी थोडक्यात सांगते. पहिली गोष्ट, आपलं आरोग्य ठेवून घ्यायचं आपल्या हातात आहे. दुसरं, आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल फ्रीडम, हे पण प्रत्येकानं ठेवून घ्यायला पाहिजे, पुरुष असो स्त्री असो कोणी. आणि आपण स्वतःवर प्रेम करायला पाहिजे आणि स्वतःसाठी जगायला पाहिजे. आतापर्यंत आपण करून झालं सगळ्यांचं, मुलाबाळांचं, काही नातवंडांचं सुद्धा कितीतरी लोकांनी आपल्यातले केलेलं आहे, झालं. आता हा वेळ तुम्हाला स्वतःकडे द्यायला पाहिजे. मला हे का वाटते म्हणजे मला वाटते काल मी एक व्हिडिओ केला होता, कसं एक आई इथलं सगळं विकून गेली आहे आणि अमेरिकेत जाऊन आता तिला इकडे यायचं आहे, ती तिथे happy नाही आहे मुलगा सुनेबरोबर, त्यामुळे तिला इंडियात यायचं आहे आणि सगळं विकलेलं आहे, त्यामुळे तिला वृद्धाश्रमाशिवाय राहायला दुसरं कुठेही ठिकाण नाही आहे. त्यामुळे अशी वेळ आपल्यावर कोणावरही येऊ नये. आणि मेन माझं म्हणणं म्हणजे आपण आनंदी राहायला पाहिजे. आणि आपण आनंदी राहायचं हे कोणाच्या हातात आहे? हे आपले स्वतःचे हातात आहे. ह्याच्यासाठी पहिलेपासून आपण काय करायला पाहिजे माहिती आहे का? काहीतरी आपला एक छंद पाहिजे आणि नवीन नवीन शिकायची तुमची तयारी पाहिजे. नवीन शिकायची तयारी पाहिजे. आणि लोक काय म्हणतात म्हणून लोकांचं ऐकायचं नाही, स्वतःचं ऐकायचं. घरातल्या लोकांकडे लक्ष द्या, त्यांचं ऐकून घ्या, नको म्हणत नाही मी. का म्हणजे घरातले आपली लोक कधी आपल्याला चांगलंच म्हणतील, ते काही तुम्हाला त्रास व्हावा असं म्हणणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला आनंदी राहायला, सुखी राहायला फक्त एक मार्ग आहे आणि तो मार्ग आपण सर्वांनी फॉलो करायचा. हे बघा, उतारवयात सिनियर सिटीजन्सांनी आपण आनंदी राहायला पाहिजे, ते तो आनंद आपल्याकडेच आहे. मग आपण काय करायला पाहिजे? लोकांवर अवलंबून नाही, दुसऱ्यावर अवलंबून बिलकुल राहू नका. तो आनंद दुसऱ्याच्या हातात नाही आहे, तो आनंद आपले स्वतःचे हातात आहे. मग आपण काय करायला पाहिजे तर मला आज बोलायचं आहे आणि मी हे फॉलो करतीये म्हणून मला स्वतःचे अनुभवातनं तुम्हाला पण सांगायचं आहे, म्हणजे तुम्ही पण आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे. पहिली गोष्ट बिझी राहणे. आता बिझी राहायचं म्हणजे काय करायचं? बिझी राहायचं म्हणजे आपले आवडीचं काहीही करत राहायचं.
तुम्हाला जे काही आवडते तर पैसेसाठी नाहीये. नो डाऊट तुम्ही आवडीनं करायला लागल्यावर पैसे यायला लागतील. पैसे आले की वेल अँड गुड. पैसा काय लक्ष्मी आहे. हां, तुम्ही हवं तसं खर्च करू शकता, कोणालाही देऊ शकता, काही करू शकता, हिंडू शकता, फिरू शकता. पण पैसा आपला महत्त्वाचा इथे पॉइंट नाही आहे. आपला महत्त्वाचा पॉइंट इथे आहे आपण बिझी राहणं आणि आनंदी राहणं. त्यामुळे पहिलं हे ठरवा, मला काय आवडते, माझं स्ट्रेंथ काय आहे, मला काय करायला आवडते. मग आपले आवडीप्रमाणे तर करत जायचं. त्यात काही गरज असली तर शिकून घ्या, शिकून घ्या, हरकत नाही. आणि हे बघा, शिकायला हे करायला वयाचं काही लिमिटेशन्स नाही. Age is only a number. त्यामुळे तुम्ही रिटायर झालाय, तुम्हाला आत्ता वाटते हो मला लहानपणी संगीत शिकायचं होतं, राहून गेला, आता शिका ना, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे बिझी राहावा आणि काही तुमचे आवडीचं हॉबी शोधून काढा. आता हे शोधून कसं काढायचं, मला कशात आनंद मिळतो? काही लोक म्हणतात नाही हो माझं मला कळत नाही. तुम्ही किती वेळ तर काम केलात तरी तुम्ही दमत नाही, हे तुमचं पॅशन आहे. आता मी सांगू का, आता ह्या वयाला सुद्धा मी दिवसाला दहा बारा व्हिडिओ करू शकते. करायचं म्हणजे पूर्ण मी करते, त्याचं सेटिंग म्हणा, त्याचं सगळं काम मी करते, अपलोडिंग म्हणा, सगळं, कोणाची मदत घेत नाही. मी करू शकते, पण मी करत नाही तेवढं, हां, पण मी करू शकते. का होते हे? मी दमून जात नाही, मला आवडतं हे काम म्हणून. त्यामुळे आपले आवडीचं तुम्ही क्षेत्र शोधा. आणि तुम्हाला तर आवडते हे कधी कळते, तर किती वेळ दिवसभर तुम्ही केलात तरी तुम्ही फ्रेश राहता, तुम्ही दमून जात नाही, तुम्हाला नको वाटत नाही, कंटाळा येत नाही. ते तर आपलं पॅशन आहे. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला सपोज असा विचार करा, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, लाखांनी नव्हे कोटींनी. तुम्हाला काही पैसे मिळवायची गरज नाही, पण तुम्हाला वेळ जायचेसाठी काय तर करायला पाहिजे का नाही? तेव्हा तुम्ही काय करणार?
विचार करा, तेव्हा मी काय करेन? मला पैशाची गरज नाही, सगळं काही आहे, तरी मला करायचं आहे. लहानपणीपासून मुलांचं बघायचं असलं तरी त्यांचं पॅशन असंच आपण शोधायचं. मग ओके, हे काम मी करीन, मला काही गरज नाही, पण मला बरं वाटते, वेळ माझा छान जातो. That is your passion. त्यामुळे आपलं पॅशन ओळखा आणि आपले पॅशनप्रमाणे तुम्ही हॉबी तुमची निवडा आणि चालू ठेवा. म्हणजे बघा, तुम्ही कायम happy राहता, चार लोक भेटतात तुम्हाला, बोलणं होते, तुमचे कॉन्टॅक्ट्स येतात चार लोकांबरोबर. हां, त्यांनाही काय तर तुमच्याकडनं मदत होतीये, ते पण खुश असतात. एवढ्यासाठी माझे समवयस्क मित्र मैत्रिणींना माझा सल्ला आहे, एवढ्या करा, तुम्ही आयुष्यभर ॲक्टिव्ह, एनर्जेटिक आणि happy राहू शकता. करून तर बघा. Have a good day.